Shri Swami Samarth. Swami Samarth सांगतात, या 4 गोष्टी इतरांना मुळीच सांगू नये, फायद्यात राहाल. 1. संपत्तीच्या गोष्टी कधीही सांगू नका. मित्रांनो, जर तुम्हाला जास्त आर्थिक लाभ किंवा जास्त आर्थिक नुकसान होत असेल तर तुम्ही त्याबद्दल कोणालाही सांगू नये. जर तुम्ही पैसे कमवले तर ते पैसे मिळवण्यासाठी लोक तुमच्या विरोधात कोणत्याही प्रकारचे षडयंत्र रचू शकतात. त्यामुळे तुम्हाला आयुष्यात धोक्यात देखील येऊ शकते. जर तुम्ही इतर लोकांना आर्थिक नुकसानीबद्दल सांगितले तर ते तुम्हाला मदत करण्याआधीपासून माघार घेतील. 2. आपला अपमान. जर तुम्हाला आयुष्यात कधी काही कारणास्तव अपमानाला सामोरे जावे लागले असेल तर तुम्ही कोणाशी या विषयावर चर्चा करू नये. हे शक्य तितकं गुपित स्वतःकडे ठेवा. जर एखाद्याला हे कळले तरीही त्यांनी विचारले तरी सामान्य पद्धतीने उत्तर द्या. जास्त स्पष्टीकरण दिल्याने लोकांचा तुमच्यावरील विश्वास कमी होऊ शकतो, म्हणून अशा गोष्टी स्वतःकडे ठेवावेत. 3. कौटुंबिक कलह. मित्रांनो, कुटुंबातील भांडणे आणि कलहाबद्दल कोणाशी चर्चा करू नये, कारण लोक प्रथम तुमचं बोलणं खूप काळजीपूर्ण ऐकतील तर पण तुमच्या पाठीमागे या गोष्टीचा त्यांच्यावर काही परिणाम होणार नाही. उलट लोक तुम्हाला तुमच्या कुटुंबातील सदस्य विरुद्ध भडकवून शकतात. कौटुंबिक वादाबद्दल सांगून आपण फक्त लोकांना चर्चेसाठी एक विषय द्याल हे लक्षात द्याल. 4. दानधर्म. जर तुम्ही एखाद्याला दान करता तर तुम्ही त्या देणगीबद्दल कोणालाही सांगू नये, कारण हिंदू धर्मात गुप्त दान हे सर्वश्रेष्ठ दान मानले जाते. तुम्ही ज्यांना दान केले त्या व्यक्तीला कृपा लाभावी अशी वाटत असेल तर दान केल्याबद्दल कोणालाही सांगू नये. तुम्ही जर या स्वामीच्या विचाराला सहमत असाल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching. Shri Swami Samarth.